नमस्कार, आज आपण स्वीट होममध्ये मिळतो अगदी तसाच ढोकळा बनवणार आहोत. तर इथे माझ्याकडे मेजरिंग कपच्याच मापाची एक वाटी आहे. तर एक वाटी बेसन पीठ घेणार आहोत. तर बेसन पीठ वाटीमध्ये भरताना खूप जास्त दाबून किंवा एकदम हलकं फुलकं न भरता असं थोडंसं पीठ हलक्या हाताने सेट करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये एक छोटा चमचा साखर, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, एक छोटा चमचा तेल टाकायचं आहे आणि आधी याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पीठ एकदम बारीक असल्यामुळे एक वाटी बेसन पिठासाठी अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक छोटा चमचा लिंबाचा रस टाकणार आहोत. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आपण याला बाजूला ठेवून देऊयात. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण गॅस ऑन करून कढाईमध्ये पाणी टाकून उकळायला ठेवूयात. आता पाणी उकळतंय तोपर्यंत आपण ज्याच्यामध्ये ढोकळा वाफवायला ठेवणार आहोत त्या ताटाला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण जे ढोकळ्याचं बॅटर आहे त्याच्यामध्ये इनोचं बिना फ्लेवरवालं छोटं पॅकेट टाकणार आहोत. त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एकदम पटकन एकाच डायरेक्शनमध्ये याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच इनो फ्रूट सॉल्ट इनॅक्टिव्ह होण्या अगोदर पटकन हे जे ढोकळ्याचं बॅटर आहे ते तेल लावलेल्या प्लेटमध्ये टाकून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि वाफवायला ठेवायचे, म्हणजे ढोकळा छान स्पॉन्जी बनतो. आता याला झाकण लावून हाय फ्लेमवरती दहा मिनिटांसाठी आपण हा ढोकळा वाफवून घेणार आहोत. ढोकळा शिजतोय तोपर्यंत आपण ढोकळ्यावरती टाकण्यासाठी चटपटीत असं सिरप तयार करूयात. तर गॅस ऑन करून कढाईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, कढीपत्ता आणि दोन ते तीन उभे चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून परतून घ्यायचे. छान परतून झाल्याच्यानंतर एक ग्लास पाणी टाकायचे. आता आपण याच्यामध्ये दोन मोठे चमचे साखर आणि एक मोठा चमचा लिंबाचा रस टाकणार आहोत. आता तुम्हाला जास्त आंबट गोडपणा जर आवडत नसेल तर एक मोठा चमचा साखर आणि अर्धा मोठा चमचा लिंबाचा रस टाकू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून याला आपण मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिटं उकळून घेणार आहोत. आता दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. दहा मिनिटे झालेली आहेत आणि आपला ढोकळा व्यवस्थित शिजला गेला आहे. आता मी गॅस बंद करून याला पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि व्यवस्थित थंड झाल्याच्यानंतर आपण याला कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी याला चौकोनी कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर कडांनीही चाकू व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे. आता हे जे थंड झालेलं आंबटगोड तिखट चवीचं सिरप आहे ते ढोकळ्यावरती व्यवस्थित टाकून घ्यायचे. हे सिरप टाकल्यामुळे या ढोकळ्यासोबत कुठलीही चटणी किंवा सॉस सर्व करायची गरज लागत नाही. असाच हा ढोकळा चवीला खूप छान लागतो. नक्की बनवून बघा.